शेवग्याची फुलं काठीने पडतात आता, उंच झाड आहे ना. शेवग्याची फुलांची भाजी लावली आता बायकोने बनवायला. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहेत? मजेत ना? मजेतच पाहिजेत. जरा इकडे आले, आमच्या घरासमोर आहे शेवग्याचं झाड आहे, त्याला फुलं भरपूर आलं आहे. त्यात फुलांचे भाजी बनवणार आहेत. सुकी भाजी का फ्राय करतात, फ्राय पण त्याचे करता येते, भाजी पण करता येते. तर आता बघू बायको काय करते. पण सध्या ते फुलं घ्यायला आलो आहे आम्ही, म्हणजे फुलं पाडायला. इकडे बायको लागली विषयाला, खाली पडलेले पण घेते, बाकी आपण वरची पण घेऊ आणि मस्तपैकी झणझणीत बनवू. आज गुरुवार पण आहे, आज शाकाहारीच. चला मग फुलं पाडू आपण. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. चला व्हिडिओला सुरुवात करतो. हे बघा इकडे बायकोने तर विसली पण खाली पडलेली बघा फुलं, एवढी तर विसली.
खाली पडलेली नव्हती ती,
हा खाली पडलेली नव्हती का? मग हलवली.
फांदी हलवली.
हा ही फांदी हलवली तर पडली बघा फुलं. एक ऊन आलाय तर कोणी दिसत नाही नीट. हा हे बघा बघा जाम फुलल्यात. हे झाडाला पाणी पण मस्त भेटला. हे समोर बघा, ह्या शेतामध्ये पाणी आलं. हे बघा हे शेत आणि या बांधावर हा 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 भारी आल्यात.
हे बाबा,
म्हणजे जी पडासारखी होती तीच.
मग ती अशी याची चांगली सुक म्हणजे चांगली असते आणि ती नाही पडत ना.
हा बरोबर. मग त्याला शेंगा शेंगा पण शेंगा पण शेंगा पण झाल्या पाहिजेत.
जरा जरा सुकायला लागले.
बघा आता बायकोने किती हिलवली आणि किती पडली. आता वीस मग आपले पण विशू ना. कोमेल पण जाम आहेत.
कोंबले नाही ती नको घेऊ ना, चांगली आहे तीच घे. ते शेकट्यावर पण बरीच झाले, पण ती वरती आहे. ते शेकट्यावर पण बरीच झालेली.
दाखव शेंगा. हम्म बाय
हे बघ,
या बघा शेंगा कशा बारीक बारीक झाल्या पण त्याला.
हे बघ,
हा हे बघा फुलाला शेंगा.
ही शेंग.
हम्म बघा शेंगा पण व्हायला लागल्या शेवग्याच्या. बघा छोटे छोटे शेंगा झाल्यात. बघा दाखवत आहे फुलाला पण. हे बघा, हे बघा फुलाला झाले बघा छोटी शिंग शेंग. तर आमच्या गावठी भाषेत आम्ही सांगतो शिंग. वारा पण जाम सुटतो आणि जऊल पण जाम, म्हणजे ढग पण जाम निघतं, त्याच्यामुळे नाही फुलं खडायला लागली मित्रांनो. फुलं जाम खडतात. इकडे रास पडले बघा, दिसत नाही आम्ही. बाकी विसली, बाकी साफ झाली बारीक. इकडे पाणी सोडलं, ते शेत पण भिजलं. वालाच्या शेंगा पण त्या वालाच्या शेंगा ना ह्या सगळ्या बैलांनी खाल्ल्या, उसाट बैल आमच्या इकडे त्याला ढोरं असतात, ढोरा आहे बघा ह्याला झाल्यात, पण त्या आहेत कवल्या, त्याला पण कीड लागली. आता आम्ही दुसऱ्या झाडावर आलोय फुलं बघा पाडायला.
हम्म.
आता काठीने पाडतोय फुलं.
हम्म.
या झाड जाम उंच आहे शेवग्याचा, आणि शेवग्याचे फाटे पण कडक मित्रांनो, हे लगेच तुटतात असं ताणल्यावर.
सगळी खडली त्याची फुलं. नको, बस झाली, चल.
हे बघा किती
ते इकडे जाणार ना.
कुठं पडलं ना.
नाही, ते टोपली आणा इकडं.
चल जाऊ आता बनवायला सुरुवात करतो जाऊन. फुलं बघा आता फुलं बायकोन लावले तोडायला, तोडून घेऊ दे. आता हे फुलं बायकोने धुवून काढले आणि दुसऱ्या पाण्यात आता ठेवतात, टोपात शिजत ठेवू आता ते. फुलं लावले शिजवायला, हे आता शिजवून नंतर मग ती काढायची आणि नंतर त्याची फ्राय करणार आहेत. बायको त्याची फ्राय करेल. सध्या आता शिजत ठेवला चुलीवर, शिजू दे, ठेव त्याच्यावर, त्याच्यामध्ये पाणी वगैरे टाकून शिजत ठेवलात. चला फुलं झाली शिजून ना बघा, अशी शिजल्यात, काढून घेतली ती आणि त्यातलं पाणी निपारून घेतला. आणि इकडे कांदा, मिरची आणि लसूण आणि इकडे कढई ठेवले. आता कढईमध्ये तेल थोडं तापवू आपण ह्याच्यात टाकून ना. ही शेवग्याची फुलांची भाजी म्हणजे ही फ्राय करायला याच्यामध्ये, ही ना याच्यामध्ये मस्त लागते. चपाती भाकर याच्यामध्ये खायला याच्यामध्ये मस्त मजा येते. हा बघा तेल तापला, त्याच्यामध्ये थोडा लसूण टाकला आणि आता कांदा आणि मिरची.
लसूण, कांदा आणि मिरची,
हा आता थोडा तो करपला ना का मग त्याच्यामध्ये ही फुलं टाकतील. बघा आता कांद्याला ह्या आला जरा जरा लालसर का कलर आला. आताही फुलं टाकायची त्याच्यामध्ये, शिजवलेली फुलं. लाल तिखट टाकला एक चमचा,
हळद अर्धा चमचा आणि नमक चवीनुसार मीठ आणि गरम मसाला
गरम मसाला किती टाकला, दोन चमचे टाकला.
दोन लहान चमचा म्हणजे एक चमचा मोठा. आता मिक्स करून घेऊ.
हम्म. त्याच्यावर झाकण ठेवला, आता ते वाफेवर शिजू दे जरा. बघा आता झाकण झाकण काढून ना परत एकदा घाटवले ते भाजी. आता परत ढाकून ठेव त्याच्यावर.
बघा झाली आपली भाजी तयार. सुकी भाजी बनवली आहे मस्तपैकी. आता चपाती बरोबर मस्तपैकी खाऊ. बघा इकडे बायकोने जेवण पण वाढली आणि चपाती पण आहे, सकाळची चपाती. आणि आता थोडे जेवण घेतलं आहे, असं मस्तपैकी खाऊ. बघा टेस्ट करून बघू. चल घे बरं तिकडं, कशी लागते बघू भाजी. चला बिट्टूला तिकडे बसले जेवायला, तर मी पण घेतलं जेवण. बघा आजचा दुपारचा आमचा जेवण. इकडे बसले मंडळी जेवायला. कसा खाला का, कशी लागत आहे?
बरोबर
खाना बरं,
खाली ना मी
मस्त लागत आहे. आता मी खान बघता,
थोडीशी मेथीची कशी.
खाऊन बघू बरं कसा लागत आहे. जाम भारी लागत आहे चपाती बरोबर. मित्रांनो अशी तुम्ही पण भाजी बनवून बघा आणि खाऊन बघा, खरोखर एकदम मस्त लागते, टेस्टी. चपाती आणि भाकर असली त्याच्याबरोबर तर भारीच लागत आहे. चला मित्रांनो जेवून घेतोय.